अमरावती लोकसभेच्या नवनीत राणाच्या पराभवानंतर याची संपूर्ण जबाबदारी जी आहे युवा स्वाभिमानीचे पक्षाचे जे अध्यक्ष आहेत ravi rana यांनी घेतलेले. आमदार ravi rana आपल्या सोबत आहेत. सर, आज संपूर्ण अमरावती लोकसभेच्या निवडणुकीची जी पराभवाची जबाबदारी आहे तुम्ही घेतली, पण त्यामध्ये महायुती होती. ravi rana हे युवा स्वाभिमानीकडून जबाबदारी स्वीकारतात की महायुतीकडून?
असं आहे की महायुतीचा घटक दल म्हणून सक्षमपणे आम्ही सगळे महायुतीचे घटक दल मैदानामध्ये उतरलो, सगळ्यांनी मेहनत केली आणि विशेष म्हणजे इलेक्शन जेव्हा पूर्ण अंगावर घेऊन जेव्हा जो मेहनत करते, जो पुढे राहते, तोच त्याच्यासाठी जबाबदार राहते. म्हणून मी माझी नैतिकतेच्या आधारावर माझी जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. नैतिकतेच्या जबाबदारी मी या पराभवाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि मला असं वाटतं की कोणावर आरोप प्रत्यारोप केल्यापेक्षा आज आपण कुठे चुकलो, कुठे कमी पडलो, त्याचं चिंतन करून आम्ही पुढे जाणार आहे.
महायुतीची संपूर्ण जबाबदारी तुमच्याकडे होती. भाजपचे जे नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांनी त्या पद्धतीने काम केले. जशी तुम्ही जबाबदारी स्वतःवर घेतात तरी भाजपच्या नेत्या कार्यकर्त्यांनी जबाबदारी घ्यावी असं वाटत नाही का तुम्हाला?
असं आहे की भाजपचा अधिकृत उमेदवार होते महायुतीचे navneet rana, त्या निवडून आल्या पाहिजे. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना एक खासदार अमरावतीतून निवडून गेला पाहिजे, त्यांची ताकद वाढली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मेहनत करतो. ज्या लोक महायुतीतले घटक दल कमी पडले असतील त्याच्यावर त्या त्या पक्षाचे लोक कारवाई करतील असं मला वाटते. माझ्या पक्षामध्ये जर कोणी गद्दारी केली असेल त्याच्यावर कारवाई मी करेन.
सर, या संपूर्ण निवडणुकीत राणा दाम्पत्याविरुद्ध ऑल पार्टीज आणि ऑल नेता अशा प्रकारचं हे झालेलं आहे. नेमकं याच्यामध्ये प्रमुखता काय समोर आलेली आहे, काय नेमकं
आणि देशामध्ये जसं देशाचे पंतप्रधानांना थांबवण्यासाठी सगळे इंडिया अलायन्स एक झालं होतं, अनेक पार्टीचे छोटे छोटे नेते एक झाले होते आणि मोदीजींना थांबवा, मोदीजींना थांबून त्यांना पराभूत करा अशी जी ताकद त्यांनी केली, त्यामध्ये संविधानाचा अपप्रचार केला, 8,500 रुपये बँकेत असा अपप्रचार केला. ते चित्र अमरावतीमध्ये navneet rana अगेन्स्ट ऑल नेत्यांचं होतं आणि त्यांनी त्या पूर्ण ताकदीचा वापर नवनीत राणाला पाळण्यासाठी केला आणि अनेकांनी स्वतः सोबत राहून त्यांचा घात सुद्धा केला म्हणून नवनीत राणाचा पराभव झाला. पण अमरावती जिल्ह्यातला विकास थांबला, अमरावती जिल्ह्याचं विजन थांबलं. अमरावती जिल्ह्याच्या 5,06,7,000 लोकांनी जे मतदान केलं त्यांच्या अपेक्षा आकांक्षा थांबल्या. तर मला असं वाटते येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये या महाविकास आघाडी आणि ज्यांनी घात केला त्यांचा हिशोब जनता करणार.
ते घात करणारे कोण आहे? कारण महायुतीतलेच काही नेत्यांनी आपले उमेदवार उभे केले होते.
मी सांगितलं ना, घात करणारे जनतेसमोर आहे. खुलेआम त्यांनी आवाहन केलं होतं की नवनीत राणाला पाडायचं आहे. अनेक अनेक मुंबईवरून जी रसद पुरवल्या गेली ती रसद त्यांच्यापर्यंत पोचली, ती नवनीत राणाच्या विरोधात खर्च केली आणि त्या पद्धतीनं त्यांनी सगळ्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी उद्धव ठाकरे आले, शरद पवार साहेब आले, राहुल गांधी आले, संजय राऊत 2 दिवस होते. अनेकांनी या ठिकाणी इथल्याच नेत्यांच्या सोबत एकत्र करून नवनीत राणांचा जो घात केलेला आहे, या जिल्ह्याला थांबवला आहे, त्याचा हिशोब अमरावती जिल्ह्यातली जनता त्यांच्याकडनं घेणार.
एक शेवटचा प्रश्न, बच्चू कडूवर फार मोठ्या प्रमाणात तुम्ही या ठिकाणी वार केलेला आहे, शाब्दिक वार केलेला आहे, ते त्यांना रसद पुरवली उद्धव ठाकरेकडनं का? उद्धव ठाकरेच्या संपर्कात आहेत?
बिलकुल मातोश्रीहून त्यांना मोठी रसद आली. उद्धव ठाकरेंच्या ते संपर्कात आहे. खोक्याचं राजकारण करणं त्यांच्या रक्तात आहे. खोक्याचं राजकारण त्यांनी आधी केलं आहे, म्हणून त्यांना एक नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. जेव्हा माणसामध्ये जेव्हा दुपट्टी भूमिका जेव्हा असते त्याच्यामध्ये काही ना काही आर्थिक स्वार्थ असतो आणि ते आर्थिक स्वार्थ बच्चू कडूमध्ये महाराष्ट्रात नेहमी राहिलेले आहे. आणि त्यांची छाती आहे की हा सेटलमेंट कुठेही करू शकते, तोडीही करू शकते आणि कोणाची सुपारी घेऊ शकते आणि हे पैशासाठी तो माणूस कुठल्याही स्तरावर जाऊ शकते. हे चित्र अमरावती जिल्ह्याच्या जनतेनं पाहिले.
तर या संपूर्ण निवडणुकीत ज्यांनी माझं काम केलं तो भाग वेगळा आणि ज्यांनी माझ्या विरोधात संपूर्ण काम केलं त्यांना जनताच हिशोब दाखवेल असा प्रतिक्रिया ravi rana यांनी दिलेली आहे. अमरावतीवरून कॅमेरा पर्सन दुर्वास रोकडेसह धनंजय साबळे, Mumbai Tak.